मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सध्या आरक्षणावरून भांडणं लागलेली आहेत. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी भांडणं लावली गेलेली आहेत. सध्या जरांगे विरुद्ध राज्य सरकार भांडणं लावली गेलेली आहेत. सध्या ओबीसी विरुद्ध राज्य सरकार भांडणं लावली गेलेली आहेत. आणि त्याचबरोबर एकमेकांमध्ये इतकं टोकाची वाद, काही सत्ताधारी आणि विरोधातली मंडळी हे कसं सतत सामाजिक विष लोकांच्या मनामध्ये पेरलंच गेलं पाहिजे, त्यांचे वाद राहिले पाहिजे, अशा पद्धतीनं काही व्यवस्था प्रयत्न करते. मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, तुम्ही आम्ही ज्यांना बुद्धिवादी म्हणतो ती सुद्धा माणसं कधी वेगळी भूमिका घेतात, कधी वेगळी भूमिका घेतात आणि त्यांच्याकडे बघून त्यांच्या विषयी एकतर्फी प्रेम करणारा समाज मात्र बुचकळ्यात पडतो, कारण तो सर्वांचा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर सर्वांचे नेते असा आता नेता महाराष्ट्रामध्ये म्हणजे राहिला नाही किंवा तशी विश्वा विश्वासार्हता सुद्धा जाणवत नाही. पण मला म्हणजे प्रश्न पडला की प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीची भूमिका, जरांगे पाटलांची भूमिका, आरक्षणाची भूमिका आणि मग ह्या नेत्यांप्रती लोकांमध्ये असलेली विश्वासार्हता, टप्प्याटप्प्याने मुद्दे घेऊ, परंतु मुद्दा एवढा गंभीर आहे आणि या मुद्द्यावर चर्चा करणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला क्रमपात्र आहे. कारण ज्यावेळेस आम्ही जातीअंताची लढाईची गप्पा मारतो, ज्यावेळेस आम्ही समतेची भाषा बोलतो, ज्यावेळेस आम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र राहिलं पाहिजे अशी ठामपणे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भूमिका घेतो, त्यावेळेस आमच्या हयात गेले वीस वर्ष झालं आम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून संघर्ष करतोय. चांगले वाईट दिवस नक्कीच पाहिलेत, परंतु संघर्ष करत असताना कधीच कुणाला दुखवण्याचा प्रयत्न केला नाही. मनुवादी फक्त आमच्याकडून दुखवलेत हे वेगळं सांगायची गरज नाही, पण आज आमचेच लोक आमच्या म्हणजे विरोधात किंवा एकमेकांना दुखवण्याचा कार्यक्रम करत आहेत ते पाहून मात्र वाईट वाटतं. कारण याच्यामुळेच मनुवादी सत्तेवर बसतात, सत्तेचा गैरवापर करतात आणि चुकीच्या पद्धतीनं सगळं वापरतात. आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. अहो जाऊ द्या ना, आपण आरक्षणाचाच मुद्दा घेऊ. आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी मराठा समाजाचे जुने आणि आता नवीन नेते त्या ठिकाणी काम करतात. ते जरांगे पाटलांचं नाव एक नंबरला आहे सध्या तरी. जे त्यांच्या आसपास आहेत ते सगळ्या नेत्यांकडे फिरून येऊन आता जरांगे पाटील त्यांनी पकडलाय, कारण त्यांना पर्याय नाही आरक्षण चळवळीत दुसरं कुणासोबत काम करायचं. त्यांची फार फरफट झाली हे सुद्धा मी माझ्या डोळ्याने आजपर्यंत पाहिलंय. तीच परिस्थिती ओबीसी नेत्यांची सुद्धा आहे. एकच तथाकथित नाशिकचे भुजबळ म्हणून ते नेते म्हणून सांगत होते, आता एवढे डझन भर नेते झालेत की प्रत्येकाला वाटतं आता मीच ओबीसींचा पालनहार आहे आणि मीच करता धरता आहे, असं सगळ्या समाजातल्या सगळ्या लोकांना वाटतं. ते तितकंसं खरं नसतं. म्हणजे एखादं उपोषण केलं आणि लगेच एकमेकाच्या विरोधात बोलला म्हणून मोठा झाला असे काही कामाचे नाहीत. हे मीडियाने तयार केलेले बुडबुड आहेत. असं होणार आहे का? बरं, हे किती ठिकाणी फिरून आलेत हे ह्यांचं सुद्धा माहित नाही. पण आम्हाला हे कळतंय का? आम्ही कुणाच्याही पाठीमाग पळतो कारण आम्ही त्याच मेंढरांची अवस्था जाणतो जे मेंढर पहिल्या मेंढराच्या पाठीमागच सावधान पोझिशन मध्ये चालतं. आज काय परिस्थिती, मी जी आरक्षणाची चर्चा केली, मग ते मराठा आरक्षण असो किंवा धनगर आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा अन्य मायनॉरिटीचं आरक्षण असो, भारताच्या संविधानानं आरक्षणाची तरतूद केली आहे आणि आरक्षण किंवा ती तरतूद ही जिवंत माणसासाठी आहे, मुक्या जनावरांसाठी सुद्धा नाही आणि मेलेल्या माणसासाठी सुद्धा नाही. पण आमची जिवंत माणसं आरक्षणासाठी मरतायत किंवा आरक्षण मिळण्यासाठी एकमेकांची डोकी फोडेपणा करतायत हे सुद्धा विसरून चालणार नाही. ज्यावेळेस लक्षात घ्या, आणि मेन मुद्द्याला हात घालतोय कारण मुद्दा तसा गंभीर आहे म्हणून मला स्पष्ट आणि टप्प्याटप्प्याने बोलायचंय. म्हणून परत एकदा सर्व मित्रांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला तर अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्या मुद्द्यावर येतो. मनोज जरांगेंनी आंदोलन सुरू केल्यानंतर सगळ्या पक्षाचे नेते गेले. विरोधकांचं सांगतोय मी, विरोधकाचे सगळे नेते गेले, सत्ताधाऱ्यांचं सगळं मंत्रिमंडळ जरांगेच्या पायापाशी बसलेलं होतं. त्यावेळेस एक व्यक्ती जरांगेंना जाऊन भेटले, पाठिंबा दिला, काही दिवस त्यांच्यासोबत होते, त्यांचं नाव बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर.
आंबेडकर साहेब डॉक्टर आंबेडकरांचा वारसा सांगतात किंवा त्यांचे वारसदार आहेत. सगळ्यांप्रती त्यांच्या मनात प्रचंड सहानुभूती आहे. त्यांनी जर त्यावेळेस जरांगेंच्या भूमिकेला आणि त्यांच्या मागणीला पाठिंबा दिला, आंदोलनाला पाठिंबा दिला, प्रसिद्धीसाठी का वाटत नाही असं. पण ज्यावेळेस ते आज जरांगेंच्या भूमिकेच्या विरोधात आहेत, लोकांमध्ये संभ्रम आहे की नाही? त्यांच्याविषयी वाईट कुणी बोलणारच नाही, बोलायचंच नाही, पण चांगलं तरी कोण बोलतंय? कारण ते कधी इकडं आणि कधी इकडं, कधी काय भूमिका घेतील त्यांचं कुणीही सांगू शकत नाही. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांचं सांगू शकणार नाहीत. सगळ्या पक्षांमध्ये आपले मित्र आहेत, सगळ्या पक्षांमध्ये आपला चांगला संवाद समन्वय आहे, सगळे माझ्यापेक्षा मोठे बंधू आहेत. कधी आम्ही प्रश्न विचारणार आहोत की नाही की अशी का तुम्ही अचानक भूमिका घेतली? तर त्याचं उत्तर असं आहे, त्यांना राजकारण करायचंय, त्यांना ओबीसी सुद्धा सोबत पाहिजे, त्यांना मराठा सुद्धा सोबत पाहिजे, त्यांना मसीहा व्हायचंय. म्हणून आता त्यांनी ओबीसींच्या हितासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्रभर फिरतायत. चांगली गोष्ट आहे. ओबीसी नेते काही कामाचे नाहीत, निष्क्रिय आहेत असं समजा आणि मग बाळासाहेबांकडे लक्ष द्या, तेही काही अडचण नाही. पण दोन हजार चौदाला याच ओबीसींना गोंजारल्यामुळं वंचितला टॉपचं चांगलं मतदान पडलं होतं. त्याच ओबीसींना आत्ता ह्या निवडणुकीमध्ये फारसं विश्वासात घेतलं नाही. दोनदा ओबीसी वंचित सोबत राहिला सुद्धा, आता राहिलेला नाही किंवा ते त्यांच्या मतांच्या टक्केवारीवरून जाणवलं समजा. पण त्यांना सगळ्यांना परत गोंजारण्यासाठी त्यांनी आता जरांगेंना विरोध केला आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जरांगे फडणवीसांबद्दल बोलतात, फडणवीसांची टीम, फडणवीस किंवा त्यांचे जे काही शूटर आहेत बोलणारे, ते त्या ठिकाणी जे काही फडणवीसांची माणसं आहेत ते सुद्धा त्या ह्या सगळ्या लोकांच्या विरोधात त्या ठिकाणी म्हणजे अर्थात जरांगेंच्या विरोधात बोलतात. मग हा सगळा जो काही मसला आहे त्याच्यात बाळासाहेबांनी अचानक वेगळी भूमिका घेतली, सगळे संभ्रमात आहे, पण वातावरण शांत आहे. दुसरा याच संबंधी महाराष्ट्रात जो दुसरा मुद्दा महत्वाचा गाजतोय म्हणजे बाळासाहेबांची भूमिका ही कळायला मार्ग नाही, तसं लोकांमध्ये सुद्धा फार संभ्रमावस्था आहे आणि त्याच्यातून मार्ग काढायला कोणीच तयार नाही. त्याच्यावर बाळासाहेब म्हणले की जरांगेंचा आणि फडणवीसांचा जो वाद आहे हा नकली भांडण आहे ह्यांचं, म्हणजे कोण मारल्यासारखे कोण करतंय आणि कोण लागल्यासारखे करतंय, हा साधा सरळ विषय त्यांना त्या शब्दातून सांगायचा असेल. आता तो खरा आहे की खोटा आहे हा संशोधनाचा विषय.
या सगळ्या ह्याच्यामध्ये आरक्षणाचे मुद्दे कुठे आहेत तर ते त्याच जागेवर आहेत. उपोषण सुरू करतायत, उपोषण थांबतंय, मग दुसऱ्या समाजाचे पण उपोषण सुरू आहेत, धनगर समाज सुद्धा ऍक्शन मोडवर आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला आमचं मिळालं पाहिजे हा सगळ्यांचा मुद्दा आहे. कारण आम्हाला भारतीय संविधान हे सगळ्यांना पाहायला मिळतंय, सगळ्यांसाठी आहे. मग इथंच थांबलंय का हे सगळं? सरकारला हे असंच भिजत घोंगडं ठेवायचंय का? त्यांचा उद्देश वेगळा आहे. आता दुसरा मुद्दा घेऊ, बाळासाहेबांचा काय मेळ लागतोय न लागतोय. आज अहिल्यानगरचे अर्थात नगरची लोक शरद पवारांना भेटली, त्यांनी सांगितलं की सरकार जो काही निर्णय घेईल विरोधक म्हणून किंवा शरद पवार म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत. पवारांनी याच्या अगोदर काहीच भूमिका घेतलेली नाही, आता भूमिका घेतली चांगली गोष्ट आहे, पण लोकांची मागणी काय आणि पवार साहेबांचा पाठिंबा कशाला आहे याचा जर तुम्ही मेळ लावला तर ते कुठं जुळत नाही. याच्यावर कुणी काही बोलणार आहे की नाही? बर, सत्ताधाऱ्यांना तडीपार म्हणून प्रश्न सुटणार आहेत का? महाराष्ट्रातले प्रश्न तडीपार झालेत, महाराष्ट्राच्या प्रश्नांना वाले कुणीच नाही, कुठल्याही नेत्याला कळायला मार्ग नाही. उसनं अवसन आणतायत, उसनं विनाकारण. आरक्षणाच्या मागणीचा, आंदोलनाचा आणि त्या विषयाचा नक्कीच फुटबॉल झालाय, फुटबॉल केलेला सुद्धा आहे, पण ते जाणीवपूर्वक कोण जबाबदार आहे ह्याला याचा जर विचार केला तर हेच राज्य करते. कुणाला कुणाचा पायपोस नसल्यामुळं कार्यकर्ते प्रामाणिकपणे लढतायत, नेते मात्र काय भूमिका घेतायत त्याच्यावर कार्यकर्त्याचं पुढची भूमिका अवलंबून असते. तिथं पवार सुद्धा कमी नाही आहेत, लक्षात घ्या. मराठ्यांनी कितीही मागण्या केल्या ते पवार साहेब डायरेक्ट आर्थिक निकषाची मागणी करतात, सगळा विषय ढुप होऊन जातो. आता त्यांची भूमिका सध्याची मवळ असेल तर चांगली गोष्ट आहे, पण ते परत तिथंच येतं राज्यकर्त्यांच्या मनामध्ये काय. आता महाराष्ट्रातले जे प्रश्न आहेत, शिंदे पवार किंवा फडणवीसांना हे सोडवायचेत का, याच्यावर गांभीर्यानं विचार करायचा का, तर त्यांच्याकडे उत्तर नाहीच येतं. बरं, याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही, आम्हाला ते समजायला तयार नाही, आम्ही याच्यावर काहीच भूमिका घेणार नाही, अशी जर कुणाची वृत्ती आणि भावना असेल तर मला असं वाटतं की हा सगळ्यांचा अतिताईपणा आहे, जे की ह्यांना हा मुद्दा निकाली काढूच द्यायचा नाही. म्हणजे सामाजिक अस्वस्थता निर्माण करून फक्त डिस्टर्बन्स तयार करायचा हा या सगळ्यांचा जर मुख्य हेतू असेल, मित्रांनो काहीतरी समजून गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत.
का त्याच्याशिवाय पर्याय नाही, त्याच्याशिवाय तुम्ही उत्तर पण देऊ शकत नाही. हा झाला महत्वाचा मुद्दा. माझा सगळ्यात महत्वाचा दुसरा मुद्दा आहे, सरकार म्हणून सरकार कधी यांना मिटिंगला बोलवतंय, सरकार कधी त्यांना मिटिंगला बोलवतंय, चर्चा काय होतात. आता तर सत्ताधाऱ्यांचे दोन चार शूटर त्यांनी जे काही बोलायला ठेवलेत चेले चपाटे, ते इतकं टोकाचं बोलतायत की मूळ मुद्दा बाजूला राहिलाय. आता व्यक्तिगत भांडणं करतायत. व्यक्तिगत भांडणं करून आपण मूळ मुद्द्यापासून लांब पळतोय असं कुणालाच वाटत नाही का? सगळ्या आरक्षणाचं, मी आरक्षण एका जातीबद्दल चर्चा करत नाही, कृपया डोक्यातून काढून टाका. मी सरसगट सगळ्या आरक्षणाबद्दल बोलतोय, ज्या मुद्द्यावर कुणीही गंभीर नाही आणि कुणालाही गांभीर्य सुद्धा नाही. लढणारे लढतायत, मरणारे मरतायत, आंदोलन करणारे करतायत, संघर्ष करणारे करतायत, ज्यांना मदत करायची ते पैसा अडका देतायत. पुढं काय? वर्षानुवर्षे हे आंदोलन असे चालू ठेवून म्हणजे या विषयातला सगळा जोर बाजूला जातोय, हे कदाचित कोणाच्या लक्षात येतंय की नाही मला नाही माहिती. माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता जे मी सुरुवातीला मांडला की जरांगेंची भूमिका काय. जरांगे पाटील वारंवार त्याच मुद्द्याला पुढे रेटतायत की मुद्दा सतत बदलतायत किंवा भूमिका बदलली जाते किंवा सरकार त्यांना एकदम अस्वस्थ करतायत, त्यांच्या मागण्या किंवा त्यांना समजून घ्यायला तयार नाही, म्हणून पॅरलल एक यंत्रणा तयार केली जी एकमेकांना काउंटर केली जाते. साहेब, मला या मुद्द्यावर चर्चा खरी करायची आहे की गावखेड्यात जर गेलात तुम्ही, कुठल्याही खेडेगावात किंवा शहरांमध्ये जा, कुठल्याही तालुक्यात, जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फि फिरा, इतका जाती जातीमध्ये असंतोष निर्माण झालाय, इतका वाद निर्माण झालाय की कोणी कोणाला नीट बोलायला, वागायला, काहीच करायला तयार नाही. तुमचा आरक्षणाचा मुद्दा सरकारलाच मार्गी लावायचा नाही तर बाकीचा काय घेऊन बसलाय? बरं, हे सरकार आता सत्तेत आहे, शिंदे फडणवीस पवार सरकार. हेच लोक वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये होते तेव्हा वेगळ्या वेगळ्या सरकारमध्ये सुद्धा होते हो. फिरून फिरून हेच सत्तेमध्ये येतात आणि ह्यांच्याच वेगळ्या वेगळ्या काय त्याला समूह, टोळ्या किंवा टीम तयार करतात. अर्धे इधर अर्धे उधर, बीच में अदर, सत्तेत असलं पाहिजे अशी भूमिका घेऊन हे लोक काम करतात. फसवतंय कोण कुणाला याच्यावर कुणालाही चर्चा करायला वेळ नाही. आणि मग जे आरक्षणाच्या मुद्द्यावर सरसगट सरळ चाललेत आंदोलन करणारे, ते तसंच वर्षानुवर्ष लढतायत. न्यायालयात बाद झाले की मग सगळे परत एकदा शून्यापासून लढाई करतात. आता याला कोण जबाबदार आहे? आणि सगळ्यात महत्वाचा माझा शेवटचा मुद्दा आहे, सरकारला शंभर टक्के माहिती आहे की आपल्याला लोकसभेला फटका बसला, विधानसभेला दगा फटका एक हजार एक टक्के होऊ शकतो. मग आंदोलनाकडेच दुर्लक्ष करायचं, लक्ष द्यायचं नाही आणि छोटे छोटे जात समूहांना एकमेकांना एकतर भडकवायचं, हे काही नेत्यांची स्ट्रॅटर्जी असते असतेच. नाही जातीचा मुद्दा चालला तर मग धर्माचा मुद्दा प्लांट करायचा आणि धार्मिक विद्वेषाचं दुकान तर चोवीस तास सुरू असतं. ज्यांना ज्यांना घाणेरड्या भूमिका घ्यायच्या ते याच्यामध्ये समरस झालेले आहेत. आमची जी काही म्हणजे सहज मनाने एखाद्याच्या म्हणजे शब्दाला भावनिक होतात ती अत्यंत टोकाची भूमिका घेतात, तो काहीही भूमिका घेतात. आज आमच्यासोबत असणारे उद्या सोबतच असतील अशी शंकाच तुम्हाला त्या ठिकाणी निर्माण होते, तुम्ही ऍक्सेप्ट करू शकत नाही अशी अवस्था असेल तर मला सांगा, महाराष्ट्रातलं हे जे जाणीवपूर्वक राज्यकर्ते संभ्रमावस्था निर्माण करतायत, म्हणजे सत्ताधाऱ्यांचं टायअप जेवढं आंदोलनकर्त्यासोबत आहे तेवढं विरोधकांसोबत सुद्धा आहे बरं का. असं समजू नका की सत्ताधारी विरोधकांना फोन करू शकत नाही. शंभर टक्के यांचे सगळ्यांचे लागेबांधे असतात, चर्चा संवाद हे करतातच, ह्यांची ती गरज आहे. पण प्रश्न सोडवण्याच्या मध्ये हे सगळे काय करू शकतात का याचा जर बारकाईने विचार केला तर हे काही करू शकत नाहीत. हा खरा प्रॉब्लेम आहे साहेब. ह्याच्यामधून महाराष्ट्राला वाचवायचं की नाही, म्हणजे साध्या भाषेत एखादा गुन्हेगार असतो, जसं पवार साहेबांनी सांगितलं की गुजरात राज्याने तत्कालीन सरकार असताना शहा साहेबांवर इतके गुन्हे दाखल केले, इतके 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 केले की त्याची एवढी मोठी रीग लागली की त्याच्यानंतर त्यांना तडीपार करावं लागलं. हे पवार साहेबांचं स्टेटमेंट होतं, हे जाहीर स्टेटमेंट होतं. आता जी कायदेशीर प्रक्रिया ज्यांच्या बाबतीत पूर्ण झालेली आहे, वाईट वाटायचं गरज नाही, पण तो नेता आता त्यावेळेचा राहिलाय का नाही, आता हा मोठा नेता झालाय. मग आता त्यांच्याविषयी अशी टीका करून चालणार आहे का? हो, कारण इलेक्शन आले, विधानसभेपर्यंत हे वातावरण गरमच ठेवणार. प्रत्येक जण प्रत्येकाच्या व्यक्तिगत जीवनाशी राजकीय दृष्ट्या त्या ठिकाणी लढणार आहे, त्याच्यामुळे याच्यावर चर्चा होणारच आहे, जाणीवपूर्वक होणार आहे. पण ती चर्चा किती महत्वाची आहे आणि केली गेली पाहिजे का याच्यावर कुणीच बोलायला तयार नाही. मला असं वाटतं नेते आणि आंदोलक हे मूळ मुद्द्यापासून भरकटायला नकोत आणि जे जे भरकटलेत, कधी हिकडं असतात कधी हिकडं असतात, कधी कधी ह्याच्यासोबत वाईट असतात याच्यासोबत गोड असतात, कधी बाहेरून पाठिंबा देतात, कोणी सशर्त पाठिंबा देतं, कोणी सभेला जातं पण नंतर म्हणतं काय लाडका भाऊ लाडकी बहीण जर एकत्र असते तर हा सगळा प्रपंच झाला नसता. म्हणजे हे जे काही संभ्रमावस्था तुमच्या माझ्या नजरेसमोर शब्दाच्या रचनेतून केली जाते ना, ही इतकी भयानक आहे, इतकी डेंजर आहे की याचा अभ्यास कुणीतरी करणं गरजेचं आहे आणि मला असेल तर मी तो जगासमोर मांडला पाहिजे. साहेब, मला साध्या शब्दात स्पष्ट तुम्हाला सांगायचंय, आंदोलन कुठलंही असो, विषय कुठलाही असो, मुद्दा कुठलाही असो, कार्यकर्ता प्रामाणिकपणे करतो. त्याच्यावर ज्या नेत्याचं कंट्रोल असतं ना, त्याला असं वाटतं की हे सगळे माझेच आहेत, माझ्याच ताब्यात राहिले पाहिजे, म्हणून बॉसिंग करण्याचा प्रयत्न करतो आणि तिथं सत्यानाश होतो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही एखाद्यावर बर्डन आणून त्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करताय, पण त्याला तुम्ही त्याचं मन जिंकून आपला कार्यकर्ता करायला तुमच्यात हिंमत नाही. घाबरवून तर माडीवरची सुद्धा खाली येईल, म्हणजे वरच्या फ्लोअरची सुद्धा खाली येईल. तुमची भूमिका चांगली असेल, तुमचा विचार मत चांगलं असेल, पण तुम्ही जर सुडाचंच राजकारण करून सगळ्या गोष्टी करणार असाल तर महाराष्ट्राचं चित्र फार बदलून टाकलंय ह्या सगळ्या दग्या फटक्याने. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये तसा आता राजकीय पक्षाच्या पाठीमागे पळायला अजिबात विश्वासही राहिला नाही आणि ते राहतील याची कल्पना पण नाही. म्हणून मित्रांनो, माझ्या मनात ते दिवसभर झालं खलमचल चालू होती की याच्यावर आपण बोललं पाहिजे. लोक आपल्याला फसवतात, आपल्या भोळ्या बाबड्या सर्वसामान्य जनतेला, नेत्यांना, कार्यकर्त्याला, महाराष्ट्राला फसवतायत. आज ना उद्या हे परत एकदा सगळे विभक्त इकडं होतील आणि परत इकडे येतील. हे ह्यांची खिचडी सत्तेसाठी सुरू असते, पण याच्यात महाराष्ट्राची दिशाभूल होते हे कोणाला कळायला मार्ग नाही. ते सांगण्याचा माझा प्रयत्न होता. सगळे सत्ताधारी झाडून केंद्रातले आणि राज्यातले महाराष्ट्राची आणि देशाची दिशाभूल करतायत. विरोधक सुद्धा गारठलेत, त्यांच्यात तेवढी ताकद दम नाहीये. सत्ताधाऱ्यांचं सगळे वाभाडे काढायचे, ते ईडी सीबीआयला इतर तपासणी तपासकीय यंत्रणेला घाबरतात, म्हणून हा सगळा प्रपंच आहे. सामान्य माणसाने काय करायचं? सामान्य माणसाने ह्यांना वेळोवेळी तुमच्या माझ्यासारखे जे बोलतात ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवायचं आणि लोकांना जागृत करायचं. जागे व्हा, तुमच्या हक्काचं तुम्ही मिळवाच, पण दुसऱ्याचं हिरवून घेऊन तुमची पोटं कुणी भरणार असेल तसं होणार नाही, देणार नाही आणि ते त्या चौकटीत बसणार नाही. आरक्षण हा सध्या आंदोलनाचा धंदा होऊ देऊ नका. आरक्षण हा संघर्षाचा मुद्दा होऊ शकतो. आरक्षण हे जगण्याचं एक साधन माध्यम आहे, ती गरज आहे का हा मात्र शोध घेणं गरजेचं आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.